देशमुख शंभर टक्के ते तर झालंच पाहिजे ती जी काही घटना घडलेली आहे ती राक्षसी प्रवृत्तीतनं झालेली घटना दुर्दैवी घटना आहे संतोषांना देशमुख स्वर्गीय संतोषांना देशमुख यांच्या त्या निर्गुण हत्येच्या बाबतीत विधानसभेचं पहिलं अधिवेशन नागपूरला झालं मी पहिल्यांदा त्या कायदेमंडळात गेलो मी सांगितलं आपल्याला या विषयावर कायदा सुव्यवस्था बीड जिल्ह्यातील जे आयुध आहे कलम एकशे एक, एक त्याच्यान्वे चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मी ही भूमिका मांडली हा विषय तिथं मी मांडलेला आहे त्याच्यामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय आलं पोस्टमॉर्टम करणारे जे काही डॉक्टर आहेत त्यांनी कशा पद्धतीनं मला माहिती दिली ती मी तिथं मांडलेली आहे आणि माझी मागणी तिथंही होती जे काही असं हत्येचं प्रकरण आहे याच्यामध्ये सरकार सरकारी मदत ही देण्याचं तसं काही नियम नाही किंवा देता येत नाही तरीसुद्धा या दुर्दैवी घटनेमध्ये सरकारने कुठंतरी हे नियम अटी बाजूला ठेवून त्यांना मदत केली पाहिजे अशी भूमिका त्या कायदे मंडळामध्ये त्या अधिवेशनामध्ये मांडली आणि जे कोण याच्यामध्ये दोषी आहेत कुणी असो या दोषींना टोकाचं शासन झालं तरच या सरकारचा कुठंतरी वचक राहील अशी भूमिका मी त्या ठिकाणी मांडलेली तीच माझी भूमिका आजही हितही आहे जे कोण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मी एक सरकारी पक्षामधला आमदार म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे की ही पहिली अशी दुर्दैवी घटना आहे हत्येची घटना आहे त्याच्यामध्ये सरकारने जे आहे एस आय टी पण नेमली आहे न्यायालयीन चौकशीसुद्धा नेमली आहे सी आय डीकडं तपाससुद्धा चालू आहे म्हणजे अशा पद्धतीनं जे काय गुन्हेगार आहेत याच्यामधनं यांना कुठलंही हे सुटता कामा नाही ही भूमिका सरकारची आहे ती असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर का कुठली कुचराई झाली तर आमच्यासारखे जरी सरकारमधला एक आमदार असलो तरीसुद्धा माझी तिथं भूमिका ही त्याच्या विरोधात असाल धनंजय आरोप केले जातात राजीनाम्याची मागणी केली जाते धनंजय मुंडे तुमच्याच पक्षातील आहे आहे काय वाटतं नाही बघा तो विषय वेगळा आहे मला ह्याच्यामध्ये राजकारण मी आणू शकत नाही जिथं विषय स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या बाबतीत आहे त्याच्यामध्ये मी माझी ही भूमिका असेल मा मा हा जो विषय आहे की बाबा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे हा वरचा विषय आणि हे विषय राजकीय असं मला वाटतं याच्यामध्ये माझी अजून एक भूमिका तुमच्या माध्यमातून त्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असल हे राजीनामा हा विषय ते बघत राहतील ज्यांना राजकारण करायचं ते पण ही भूमिका असली पाहिजे की एक आरोपी ह्याच्यामधला हा अजूनसुद्धा फरार आहे अजूनसुद्धा भेटला नाही त्याला तुम्ही पकडा याच्यासाठी पुढच्या अजून मार्चच्या अधिवेशनामध्ये तोपर्यंत त्याला जर का पकडलं नाही शोधून आणलं नाही तर सरकारला त्या बाबतीत मी जाब विचारायला तयार आहे मागच्या यांना एक वर्षापूर्वी आश्वासन होतं की सगळ्या सोय्याचा अध्यादेश लागू करणार आहे याबाबत तुम्ही आता सरकारकडे काय मागणी करणार नाही मी आता याच्यामध्ये जे काय आहे मी आता कायदे मंडळामध्ये मी म्हणलो मी आता विधानसभेमध्ये आत्ता दोन महिन्यापूर्वी मी विधानसभेमध्ये गेलो आहे आता मार्चचं जे अधिवेशन आहे सरकार आता परत एकदा मनोज हे उपोषण करतायत आम्हाला त्यांच्या प्रकृतीची काळजी आहे सरकारनी लवकरात लवकर भूमिका ही घ्यावी मी सरकारमध्ये दादा असतील आता दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तीस तारखेला जिल्हा नियोजन समितीची बैठक बीडला होते त्या दिवशी जे काय आहे मी दादांच्या कानावर सगळ्या गोष्टी टाकणार आहे की हा मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीनं हा जो विषय हा करणं गरजेचं आहे गरीब मराठा जो काय आहे शेतकरी आहे यांच्यासाठी हा आरक्षणाचा वि विषय जीव की प्राण आहे जीवन मारण्याचा विषय झालेला आहे त्याच्यामुळे ह्याची तीव्रता त्यांच्या कानावर टाकणार आहे मागच्या काळामध्ये सरकार आपलंच होतं त्याच्यामुळं जे आधी जे आश्वासन दिलं सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत ते कुठंतरी पूर्ण करण्याच्या बाबतीत आपण आग्रही असावं करावं अशी माझी भूमिका राहील मला सांगा बीड बीड जे आहे तर बिहार का सांगाम हे बघा ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही दुर्दैवी घटना झाली आहे त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर कटुर शासन व्हायला पाहिजे पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असतं आणि आपलं इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे सगळ्या जगामध्ये ह्या विषय जातो आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो मुंबईसारख्या ठिकाणी जातो पुण्याला जातो तिकडं होऊन बीडचे तुम्ही म्हणलं बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात दोन पा पावलं मागं सरकतात म्हणजे अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी वास्तविक आमची जबाबदारी काय बीडचा बिहार होतो आहे बीडमध्ये गुंडागर्दी आहे आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे आम्ही जबाबदारीनं पू आम्ही चेहरा आहेत लोकांचा चेहरा आम्ही आहेत ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे ही गोष्ट जी काय आहे बीडचा बिहार होतोय बीडचा बिहार झाला आहे हे पिढ्या ना पिढ्या पुढच्या ज्या काही आहेत एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे नाही मला नाही सांगता येणार ते जे कोण तुम्ही म्हणताय मला की बीडचा बिहार होतोय ते असं नाही आहे माझं म्हणणं आहे बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणारं संघ त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील एक माऊली आहे प्रियंका इंगळे बीड हे चांगल्या गोष्टी बघायला पा पाहिजे ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे पण माझी सगळ्यांना विनंती राहील आपल्या माध्यमातून ह्याच्यात कुठंही राज नाही आमच्यासारखे मराठा समाजातील लोकप्रतिनिधीची ही जबाबदारी आमची आहे मनोज दादा जरांगे पाटील हे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून ज्या मराठा समाजाच्या अतिशय कळीचा असा तो प्रश्न जो आहे त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर ते लढत आहेत आणि आमच्यासारखे तरुण लोकप्रतिनिधी आज त्यांच्या आशीर्वादाने म्हणा राज्याच्या कायदेमंडळामध्ये जाण्याची संधी आम्हाला भेटलेली आहे आमचं कर्तव्य आहे की कायद्याच्या ह्याच्यामध्ये बसून त्या कायदेमंडळामध्ये तिथं मनोज दादांची जी काही भूमिका आहे का त्यांनी जी भूमिका घेतली आहे त्याच्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यशही आलेलं आहे परंतु अजून शंभर टक्के ज्याला म्हणायचं ते साध्य होणं बाकी आहे कुणबी प्रमाणपत्र हे गावच्या गाव लाखो कुणबी प्रमाणपत्र हे मनोज दादांच्या या एक वर्षापेक्षा जास्त काळातील लढ्यामुळे भेटलेत आता जी काही लढाई राहिलेली आहे ती लढाई पुढं घेऊन जात असताना त्या सभागृहामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तिथं हा विषय मांडणं ही आमच्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधीची जबाबदारी त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं मी आज इथं ते आता परत एकदा उपोषणाला बसलेले आहेत आम्हाला त्यांची काळजी वाटते ते उपेक्षित मराठाचा प्रश्न जो काय आहे तो घेऊन आज समोर आलेले आहेत लढतायत ह्या ह्याच्यामध्ये त्यांच्या प्रकृतीची आपल्यासारख्यांनी काळजी कुठंतरी केली पाहिजे त्याच्यामुळे मी इथं भेट देण्यासाठी आलो आहे मी आज संध्याकाळीच मुंबईला जाणार आहे मी परवाच्या दिवशी माझी दादांबरोबर भेट होणार आहे मी दादांच्या कानावर टाकणार आहे की हे म्हणजे आता जास्त म्हणजे ताणून मना किंवा हे वाढून अशा पद्धतीने चालणार नाही ह्याच्यात कुठंतरी आपल्याला निर्णय हा घेतला पाहिजे सकारात्मक नाही आज धारंगे पाटील यांच्यासोबत दोनशे पेक्षा अधिक लोक सुद्धा आता समाजातले बसलेले हे दुर्दैवी आहे म्हणजे आता मी सरकारी पक्षामधला आमदार आहे माझ्यासाठी हे दुर्दैवी आहे मी माझा माझ्या पद्धतीनं माझ्या ताकदीप्रमाणे हा माझा प्रयत्न असणार आहे की हे लवकरात लवकर विषय मार्गी लागावा थँक्यू